मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते. अमरावतीवरून ताईंची ऑर्डर आहे. तर बघा, ताईंनी सगळ्यात मोठ्या साईजचा अष्टलक्ष्मी दिवा आपल्याकडे घेतलेला आहे. तर बघू शकता, कुंचन सेवेसाठी लागणारं साहित्य घेतलेलं आहे ताईंनी, अत्तर घेतलेलं आहे. त्यासोबत बघा पॅरेटचे तीन स्टोन घेतलेले आहेत, पाटी घेतलेली आहे आपल्याकडं, तुपाचे छोटे डब्बे घेतलेले आहेत. त्यासोबत बघू शकता गुलाबाचे धूप स्टिक धूपकोन घेतलेला आहे, बांगड्या घेतलेल्या आहेत, त्यात श्रीयंत्र कुबेर यंत्र घेतलेलं आहे. त्याच बघू शकता कस्तुरी बॅग घेतलेली आहे ताईंनी, भीमसेन अगरबत्ती एक ताईंनी आपल्याकडे घेतलेली आहे. हे बघू शकता भीमसेन अगरबत्ती. ताईंनी ग्रीन कलरचे एक पर्स घेतलेले आहे. तर सगळ्या साहित्याची ताईंच्या आज विधिवत पूजा होणार आहे आणि त्याच्यानंतरच आपण ताईंना हे सगळं पूजा साहित्य पाठवून देणार आहे. कारण कसं प्रत्येकाला स्वामींचा आशीर्वाद हवा असतो, पण ज्याच्या भाग्यामध्ये आहे त्याच्यासाठी स्वामींचा म्हणजे काय म्हणतात कृपा आशीर्वाद किंवा स्वामींचा खूप कृपा होते बरं का. कारण भाग्य असण्यासाठी स्वामींची सेवा तेवढी मनापासून भक्तीने करावी लागते. दुसऱ्याचं मन दुखवू नये, कर्म चांगलं करा, तुमच्या चांगल्या कर्माची फळं स्वामी तुम्हाला नक्की चांगली देतील. तर ताईने अष्टलक्ष्मी दिवासुद्धा आपल्याकडे घेतलेला आहे. तर ह्या दिव्याला आपण अलंकारित करूया. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्व. सगळ्यांचा व्हिडिओ बनवणं शक्य नाही बरं का ताईंनो. कसं होतं, कामानिमित्त बाहेर जावं लागतं, समजून घ्या. आणि पूजाविधी सगळ्यांची होते बरं का साहित्याची, फक्त व्हिडिओ करायचं म्हटलं की थोडासा वेळ जातो. आणि काही काही वेळेस बघा बऱ्याचशाच त्या इथं व्हिजिटला आलेले असतात, ते थांबलेले असतात, त्यामुळे प्रत्येकाचा व्हिडिओ करणं शक्य नाही आहे, तुम्हीसुद्धा समजून घ्या. आणि जे पूजासाहित्य खरेदी कराल त्याच्यामध्ये तुमची एक पॉझिटिव्हिटी, सकारात्मकता ठेवा. कारण कसं असतं, मनामध्ये किंतु परंतु किंवा निगेटिव्हिटी असेल तर कोणतीच पूजा तुम्हाला लाभत नाही. मी नेहमी व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगत असते. तर बघा अशी विधिवत तुम्हाला आठ लक्ष्मींची पूजा करायची आहे. सुंदर असे बघा मोरसुद्धा आहे त्या दिव्यावरती, तुम्ही बघू शकता. सुंदर आणि छान क्वालिटीचा दिवा आहे आपल्याकडला. त्याचबरोबर बघू शकता ह्या मोराला सुद्धा तुम्हाला हळदी कुंकू लावून अलंकारित करायचं आहे. आता आपण कुंचनची पूजा करूया. तर स्वामींचं देवघर अजून बनतंय बरं का, थोडंसं स्वामींचं वरती सुद्धा बॅकग्राऊंड आपण बनवतोय आणि काम अजूनही चालू आहे. तरी सुद्धा सर्व ताईंना स्वामी मूर्ती आर्टला व्हिजिट मिळते. आत्ताच एक ताई आल्या होत्या कात्रजवरून, तर त्यांनी स्वामींसाठी बघा लाडू बेसन, तर स्वामींनी बघा अगदी त्यांच्या हातातलं फूल ह्या बेसनच्या लाडवामध्ये टाकले. ताई होत्या तेव्हा नाही नैवेद्य ग्रहण केला, म्हणजे एक फूल दिलं बरं का रोहिणीला, रोहिणीने हार बनवलाय. स्वामींनी आज रोहिणीला थांबवून खास गुलाबाच्या पाकळ्याचा हार बनवून घेतलाय बरं का तिच्या हातून. आणि हार घातल्यानंतर शेवटी स्वामींनी लाडूचा नैवेद्य ग्रहण केला. तर बघू शकता अगदी त्या फुलाच्या वाटीमध्ये अलगद फूल टाकले स्वामींनी. असा आशीर्वाद त्यालाच मिळतो ज्याचं मन स्वच्छ आहे, साफ आहे, त्याच्या श्रद्धेमधले भाव पॉझिटिव्ह आहेत. कारण कसं असतं, दुसऱ्याला समजून घेण्याची शक्तीसुद्धा आपल्यामध्ये असावी लागते, विश्वास लागतो, गुरुप्रती प्रेम लागतं आणि तुमचं कर्मसुद्धा चांगलं लागतं, मी नेहमी म्हणते. तर हा हार बघा जो घातलाय स्वामींनी गुलाबाच्या पाकळ्याचा, तो रोहिणीने केलाय आणि किती गोड दिसतायत बघा. म्हणजे ज्याच्या भाग्यात असतं त्याच्याकडून स्वामी सेवा करूनच घेतात. अगदी हार बनेपर्यंत स्वामींनी नैवेद्य ग्रहण केला नाही. एवढ्या तीन ताई, त्या ताईचं बाळ, सगळे वाट बघत होते स्वामी कधी नैवेद्य खाता, कधी कधी फुल देता.
पण शेवटपर्यंत दिलं नाही. जेव्हा लाडू वाटीत ठेवला आणि हार घातला तेव्हा स्वामींनी नैवेद्य ग्रहण केला. तर अशा स्वामींच्या लीला प्रचिती खूप तुम्हाला बघायला मिळतात. हे मार्बलच्या हळदी कुंकवाचे करंडे सुद्धा भरपूरशा ताईंची ऑर्डरचे आहेत बरं का कालच्या. कारण ह्याच्यामध्ये बघा कुंकू हळद तुम्ही ठेवू शकता. आपल्याकडे प्युअर शुद्ध हळदीचं कुंकू आणि हळद मिळते, ती सुद्धा तुम्ही ऑर्डर करू शकता. तर असंही शुद्ध प्युअर हळदीचं कुंकू आणि तुम्हाला असे करंडे सुद्धा आपल्याकडे मिळतात. तर सगळ्या ताईंचा धनलक्ष्मी कुंचन आपण विधिवत पूजा करून सर्वांना पाठवतोय. मी नेहमी एकच प्रार्थना करते की स्वामींच्या कृपेने सर्वांचं कल्याण व्हावं, स्वामी तुमचा कृपाआशीर्वाद सर्वांवरती राहो, ही स्वामींचरणी प्रार्थना. कारण कसं असतं, प्रत्येक वेळी स्वामी फुलाच्या रूपात दर्शन देता, आशीर्वाद देता, पण त्यासाठी सुद्धा आपलं भाग्य चांगलं असावं लागतं आणि आपलं मन साफ असावं लागतं. हे नेहमी मी सांगते. तुम्ही भक्ती स्वामींची करा किंवा नका करू, पण तुम्ही स्वामींना आवडेल असं कार्य तुम्ही नक्की करा. कधी कोणाचा आत्मा दुखवू नका, एखाद्याला त्रास होईल असं आपलं कधीच वागणं नसावं. तर ताईंची ऑर्डर आहे, आपण धनलक्ष्मी कुंचनचा ताईंचा सेवा करून देणार आहे की नाही. तर बघा आपण छान असं स्वामींची धनलक्ष्मी कुंचन सेवा करूया माता लक्ष्मीची स्वामींच्या कृपेने. तर बघा शंखचक्र नाम, शंखचक्र नाम आहे ह्याच्यावरती. बघा सुंदर असं कुंचन आहे, भगवान विष्णूंची सुंदर अशी प्रतिमा आहे. तर ताईंची सेवा आपण करतोय कुंचनची. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. नमस्तस्ये महामाये श्रीपीठे शिरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते. तर बघा छान असं बघा आपल्याकडले हे मनीमॅट पॅरेटचे स्टोन सुद्धा ताईने एकूण तीन घेतलेले आहेत. सर्वांची विधिवत पूजा होती. ताईने आपल्याकडे बघा सुंदर अशी खणाची पर्स सुद्धा घेतलेली आहे. आणि कधी कधी कुंकू कुरिअरमध्ये जातं बरं का, रॅपिंग वगैरे केलं असं समजू नका की ताईने पूजा केली नाही, असं नाही आहे. सर्वांना सगळं पूजा साहित्य अगदी पूजाविधी करून मिळते. त्यासोबत बघा ताईने आपल्याकडे कुबेर यंत्र सुद्धा घेतलेलं आहे. तर सगळ्या आपण पूजा साहित्याच्या ताईंच्या विधिवत पूजा करून ताईंना देतोय आणि कुरिअर थोड्याच वेळामध्ये ताईंचं डिस्पॅच होईलच. तर प्रत्येकाची इच्छा असते आमचा व्हिडिओ चॅनलवरती दिसावा, आम्हाला सुद्धा ताईंनी व्हिडिओ करावा, पण कसं असतं ताईंनो, प्रत्येकाचा व्हिडिओ करणं शक्य नाही आहे आणि व्हिडिओ पूजा होते बरं का सगळ्यांची. तर बघा हा गुलाबाचा धूपकोन सुद्धा ताईने आपण घेतला लक्ष्मीच्या सेवेसाठी, कुंचन सेवेसाठी. तर अशी ताईंची ऑर्डर आहे. त्यासोबत बघा ताईंनी एक पोटली घेतलेली आहे कुंचन सेवेसाठी, ही सुद्धा आपण ह्याच्यामध्ये ठेवूया. अशी ताईंची ऑर्डर आहे बघा, मोती, पवळा, गुंज, अक्षदा, सगळी फुलं, अत्तर सगळं ताईंनी आपल्याला पूजा साहित्य घेतलेलं आहे. तर तुम्हालाही असं पूजा साहित्य हवं असल्यास स्वामी मूर्ती आटला मेसेज करा किंवा तुम्ही व्हिजिटसुद्धा करू शकता. आपलं जे शॉप आहे ते चिंचवडपासून दहा मिनिटाच्या अंतरावरती आहे. तर तुम्ही सुद्धा शॉपला व्हिजिट करून सुंदर असं पूजा साहित्य खरेदी करू शकता. धन्यवाद.